गुढीपाडवा म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा हा आपण सण म्हणून साजरा करतो, आनंद व्यक्त करतो. पण मूळ भावना किंवा तिची संकल्पना काय, तर प्रभू रामचंद्रानं वालीचा वध केला किष्किंधाच्या लढाईत, आणि तो वध केल्यानंतर प्रभू रामचंद्र अयोध्येला येत असताना सबंध अयोध्या सजली धजली, झेंड्या पताका गुढी लावून सजली. आणि म्हणून त्याला महत्व असं आहे की एका आसुरी शक्तीचा नाश केला आणि त्या नाशाचा विजय साऱ्या जनतेनं साजरा केला. आजही देशामध्ये आसुरी शक्ती बळावली आहे बरं का. त्या आसुरी शक्तीचा नाश करण्याची शपथ उद्या घ्या, कारण अजून व्हायचंय. ती शपथ उद्या पाडव्याला घ्या. आनंद जरूर साजरा करा, पण तो आनंद साजरा करताना मनात एकच ठेवा की जी आसुरी शक्ती बळावली आहे देशामध्ये, त्या आसुरी शक्तीचा नाश करण्याची शक्ती दे. आणि मग आम्ही चार जूनला खऱ्या अर्थानं गुढीपाडवा साजरा करू, अशी शपथ घ्या. मी तमाम बांधवांना, भगिनींना, तरुणांना आवाहन करतोय, समजून घ्या बरं. आज चुकलात तर आसुरी शक्ती माथ्यावर बसेल, मग नाही साजरी करता येणार आपल्याला. म्हणून आपण सगळ्यांनी ती शपथ घ्यावी. उद्या सण जरूर साजरा करा, तो विजयी साजरा करा, तो आसुरी शक्तीचा नाश केल्याची आठवण ठेवा, ती नाश करण्याची शक्ती आम्हाला दे असे आशीर्वाद मागा आणि चार जूनला खरी अर्थानं गुढीपाडवा साजरा करा. ती साजरा करण्याची शक्ती, युक्ती, बुद्धी आपणास देव, यात मनपूर्वक शुभेच्छा.